नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे कांद्याचे मार्केट काय ते डिटेलमध्ये बघूया. सोलापूरमध्ये बघा, सरासरी 1000 तर जास्तीत जास्त 2000 रुपये कांद्याचे बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. कांद्याच्या बाजारभावात मोठी सुधारणा होणे गरजेचे आहे, मात्र सध्या उत्पादन खर्च निघणे सध्या अशक्य झालेले आहे. यानंतर सातारामध्ये बघा, कमीत कमी 1000, सरासरी 1500 तर जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे सातारा या बाजार समितीत पाहायला मिळत आहे. सातारामध्ये जर बघितलं तर जवळपास जे आहे 319 क्विंटलची आवक सातारामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर मुंबईमध्ये 9000 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी 900 ते 1200 तर जास्तीत जास्त 1600 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे मुंबईमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर या ठिकाणी. यानंतर चंद्रपूर गंजोडमध्ये बघितलं तर जे आहे सरासरी 1400 ते 1800 तर जास्तीत जास्त 2100 रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुद्धा जे आहे मोठ्या प्रमाणात तेजी नाही आहे. हे तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी 1100 तर जास्तीत जास्त 1400 रुपये मार्केट छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळत आहे. बाजारभाव वाढलेच पाहिजे. धन्यवाद.